वायू प्रदूषण म्हणजे एअर पोल्युशन हा आपल्या आरोग्यावर एक गंभीर समस्या आहे, जो केवळ श्वसनसंस्थेला नव्हे तर त्वचेलाही मोठ्या प्रमाणात प्रभावी करतो. हवेतील प्रदूषक कण, गॅसेस, धूळ, रासायनिक पदार्थ आणि औद्योगिक धूर त्वचेला हानी पोहोचवू शकतात. हे प्रदूषण त्वचेच्या पृष्ठभागावर थर बनवतात आणि त्वचेची नैसर्गिक संरक्षण आवरणाला कमकुवत करतात, ज्यामुळे विविध त्वचाविकार होऊ शकतात. वायू प्रदूषणामुळे त्वचेवरील मोकळे छिद्र ब्लॉक होतात. यामुळे मुरूम, ब्लॅकहेड्स आणि पिंपल्स यांसारख्या समस्या वाढतात. हवेतील रसायने आणि जड धातू त्वचेला अतिसुकट आणि अतितेलकट बनवतात. त्यामुळे त्वचेचा पोत खराब होतो. प्रदूषणामध्ये असलेल्या मुक्त रेडिकल्स आणि त्वचेशी संबंधित कोलाजन आणि इलास्टिन या प्रथिनांचे नुकसान होते. हे प्रथिने त्वचेला ताजेतवाने आणि टवटवीत ठेवण्यासाठी महत्त्वाचे असतात. परिणामी त्वचेला सुरकुत्या, पातळ रेषा आणि अकाली वृद्धत्व येण्याची शक्यता वाढते. वायू प्रदूषणामुळे त्वचेला अल्ट्रा व्हायोलेट म्हणजे UV किरणांपासून होणारे नुकसानही अधिक होते. प्रदूषण आणि UV किरण यांच्या एकत्रित प्रभाव त्वचेवर गडद डाग, रंगबदल किंवा त्वचेच्या कर्करोगाचा धोका वाढतो. याशिवाय त्वचेला लवकर लालसरपणा, खाज आणि जळजळ होणे यांसारख्या एलर्जीज देखील होतात. काही प्रदूषण त्वचेच्या नैसर्गिक pH पातळीवरही परिणाम करतात, ज्यामुळे त्वचा अधिक संवेदनशील होते. या समस्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी काही उपाय महत्त्वाचे ठरतात. दैनंदिन त्वचेची स्वच्छता आणि योग्य त्वचा काळजी घेणारे उपाय करणे हे खूप गरजेचे आहे. दिवसातून किमान 2 वेळा चेहरा स्वच्छ करून त्वचेवरील प्रदूषण काढून टाकणे आवश्यक आहे. सनस्क्रीन वापरल्याने UV किरणांपासून संरक्षण होते. याशिवाय नीट आहार, जसे की फळे, भाज्या आणि भरपूर पाणी त्वचेला आतून ताजेतवाने ठेवतात. शहरी भागात प्रदूषण अधिक असल्याने आपण त्वचेची अधिक काळजी घेणे गरजेचे आहे. प्रदूषणामुळे त्वचेचे दीर्घकालीन नुकसान होऊ शकते, म्हणून वेळेत खबरदारी घेणे आणि आपल्या त्वचेसाठी योग्य जीवनशैली अंगीकारणे खूप महत्त्वाचे आहे. त्यासाठी तुम्ही देखील तुमच्या दैनंदिन जीवनात त्वचेची काळजी घ्या आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले आरोग्य विश्व आणि फॉलो, लाईक, शेअर करा.